नमस्कार, चला तर पुरणपोळीसोबत आपण आमटी बनवणार आहोत. त्या आमटीसाठी लागणारं साहित्य काढून घेऊया. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये दहा पंधरा लसूणच्या पाकळ्या घेतल्या, एक अद्रकचा तुकडा, दोन तीन कांदे भाजून घेतले गॅसवर. त्याच्यानंतर कोथिंबीर टाकून घेऊ. थोडंसं खोबऱ्याचे काप मिक्सरमध्ये पाणी टाकून बारीक करून घेतले बघा. आता कढाईमध्ये दोन तीन पळ्या तेल टाकून घ्यायचं. आपलं तेल टाकून झालेलं आहे. आता हा मसाला यामधलं पूर्ण पाणी जळेपर्यंत मसाला परतून घ्यायचा, म्हणजे तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. यामध्ये आपण घरातलाच मसाला घालणार आहे, जो आपण वर्षभरासाठी करून ठेवतो ना तोच मसाला मी घेतलेला आहे. बघू शकता तो मसाला तीन चमचे मसाला घेतलेला आहे मी बघा. फक्त तोच मसाला टाकायचा, खूप भारी टेस्ट येते भाजीला. तुमच्याकडे तो मसाला नसेल तर तुम्ही गरम मसाला, धना पावडर आणि लाल तिखट घालून मस्त आमटी बनवू शकता. बघा असं तेल सुटेपर्यंत आपण मसाला परतून घेऊ. छान अशी तर्री येते मग आमटीवर. आपल्या आमटीला मस्त तेल सुटलेलं आहे, बघू शकता. हाय फ्लेमवर मसाला भाजून घ्यायचा, म्हणजे खूप छान तर्री येते, तेल सुटतं भाजीला. आता आपण एक चमचा पाणी घालून मसाला शिजून घेऊ तर्री येईपर्यंत. बघा एक चमचा पाणी टाकल्यानंतर असं मिक्स करून घ्यायचं. मध्यम गॅसवर तरी मध्यम गॅसवर शिजवायचा मसाला, म्हणजे भिंतींवर शिंतोडे उडत नाही. बघा आपल्या आमटी मसाल्याला मस्त तेल सुटलेलं आहे. आता मी यामध्ये एक किंवा दीड ग्लास पाणी घालणार आहे. तुम तुमच्या मर्जीनुसार आवडीनुसार पाणी घालू शकता. बघा खूप भारी तर्री आली आहे, इतकी भारी अप्रतिम टेस्ट लागते. यामध्ये एक सिगरेट म्हणजे आपण पुरणासाठी डाळ शिजवतो ना तीच डाळ घेतलेली बघा मी दोन चमचे शिजलेली डाळ. यामध्ये दोन तीन चमचे पाणी घालून हे वाटण करून घ्यायचं आणि हे वाटण यामध्ये घातल्याने आमटीची चव तर अजूनच वाढते, खूप भारी लागते टेस्ट. या अशा पद्धतीची आमटी करून बघा. त्याच्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालू वरून. आमटीवर बघा किती मस्त तर्री आलेली आहे. खूप व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, कमेंट करा. धन्यवाद.